शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, सोयाबीन हे खरीप पिकांमधल्या प्रमुख पिकांपैकी एक आहे आणि याच पिकावर तांबेरा या रोगाचा प्रादुर्भाव होऊन आपल्या पिकाचं 80 ते 90% नुकसानही होऊ शकतं. याची लक्षणं म्हणजे आपल्याला सोयाबीनची पानं पिवळी पडलेली दिसतात आणि विशेष म्हणजे या तांबोरा रोगाचा प्रसार इतक्या जलद गतीने होतो की अगदी थोड्या कालावधीत आपल्या उत्पन्नात ते मोठ्या प्रमाणात नष्ट करतात. आणि मग म्हणूनच यावर उपाययोजना नेमक्या काय आहेत हे जाणण्यासाठी आणि यावर तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेण्यासाठी आजचा आपला हा वेबिनार असणार आहे. आणि यामध्ये आपल्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय डॉक्टर SB Mahajan sir. नमस्कार सर.
नमस्ते.
खूप खूप स्वागत आपलं आजच्या वेबिनारमध्ये. सर सहाय्यक प्राध्यापक आहेत पीक संरक्षण तसेच कृषी संशोधन केंद्र येथे ते कार्यरत आहेत. मी पुन्हा एकदा सरांचं स्वागत करते आणि सरांना विनंती करते की कृपया त्यांनी तांबेरा या रोगावर सविस्तर अशा मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. आज मुद्दामच हा एक वेगळा विषय घ्यावा असं मी विनंती केली होती. तुम्ही हा विषय शेतकरी बांधवांसमोर मांडण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद देतो. शेतकरी बांधवांनो, तांबेरा हा सोयाबीनचा एक महत्वाचा रोग आहे. कारण आताच सांगितलं मॅडमने की 80 ते 90% पर्यंत सुद्धा या एकाच रोगामुळे नुकसान हे होऊ शकतं. परिस्थितीनुसार नुकसान हे कमी जास्ती होत राहतं. कधी तांबेरा रोगाला पोषक परिस्थिती असते, कधी तांबेरा रोग लवकर येतो, कधी उशिरा येतो. तांबेरा रोगाला प्रतिकारक्षम जाती किती प्रमाणात शेतकरी बांधवांनी पेरलेल्या आहेत याच्यावरही तांबेऱ्याचं आगमन आणि प्रसार आणि होणारं नुकसान हे अवलंबून असतं. पण एक सर्वसामान्य विचार केला तर आता तांबेरा रोगाला प्रतिकारक्षम असणाऱ्या जाती या कृषी संशोधन केंद्र कसबे डिग्रज येथून प्रसारित करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये फुले संगम आहे, फुले किमिया आहे, फुले दुर्वा, फुले अग्रणी ह्या जाती ज्या आहेत ह्या तांबेरा रोगास प्रतिकारक्षम आहेत. या व्यतिरिक्त महाराष्ट्रात तयार झालेल्या दुसऱ्या ज्या जाती आहेत त्या तांबेरा रोगास प्रतिकारक्षम नाहीत. त्यामुळे तांबेरा बाधित क्षेत्रामध्ये जर तांबेरा प्रतिकारक्षम जात असेल तर असे शेतकरी कमी धोक्यात आहेत किंवा त्यांचं या रोगामुळे नुकसान हे कमी प्रमाणात होणार आहे. पण हे जर प्रमाण बघितलं तर साधारणतः 35 ते 40% शेतकरी असे आहेत की ज्यांनी तांबेरा प्रतिकारक्षम जाती स्वीकारलेल्या आहेत. उरलेले अजून 60 ते 65% शेतकरी इतर जाती लावतायत की ज्या तांबेरा रोगास प्रतिकारक्षम नाहीत. म्हणून मोठ्या प्रमाणातलं क्षेत्र अजूनही तांबेरा रोगाला पूरक असं आहे. त्यामुळं तांबेरा रोगाकडे लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. सुरुवातीला आपण तांबेरा रोग असतो कसा, त्याची लक्षणं काय आहेत, त्याला अनुकूल असणाऱ्या बाबी कोणत्या आहेत हे बघू आणि नंतर नियंत्रणाकडे वळू. तांबेरा रोग हा फॅकोप्सोरा पॅचिरिजी नावाच्या बुरशीमुळं होत असतो. तांबेरा रोगाची ही जी बुरशी आहे ही फक्त जिवंत वनस्पतींवर जगते. जिवंत वनस्पती तिला सोयाबीनची आवश्यकता असते आणि काही प्रमाणात इतर जे कडधान्यवर्गीय जी पिकं आहेत त्याच्यावरही ती कधी कधी जगते, पण साधारणतः सोयाबीन ह्याच मुख्य पिकावर ती जगत असते आणि वर्षभर तिचं याच झाडावर जीवनचक्र सुरू राहत असतं. त्यामुळं तांबेरा रोग हा बियामार्फत प्रसारित होत नाही किंवा तांबेरा रोग हा मातीमध्ये रोगट अवशेषांवर जगतो वगैरे असं काही नसतं. तांबेरा रोग हा वाऱ्यामार्फत प्रसारित होत असतो. प्रसारित होतं म्हणजे काय होतं की तांबेरा रोगाचे बीजाणू एका वनस्पतीपासून दुसऱ्या वनस्पतीपर्यंत वाऱ्यामार्फत पोहोचतात आणि त्या ठिकाणी रुजतात आणि त्या ठिकाणी लागण होते. ही लागण झाली की पहिलं लक्षण जे आहे शेतामध्ये आपल्याला, आता हा तुम्हाला समोर फोटो दिसतोय उजव्या बाजूचा वरचा फोटो, काही एक 5-6 झाडच आहेत की त्याच्यामध्ये पानं अशी पिवळी पडलेली आहेत, बाकीचं सगळं शेत जे आहे ते अगदी हिरवगार आहे. मध्येच असं कुठंतरी हे पिवळं पडलेलं दिसतं, याला आपण पॉकेट म्हणतो. तर हे तांबेऱ्याचं पॉकेट तयार होताना ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात पाणी साठलेलं आहे, ओलावा सारखाच आहे, गारवा आहे, म्हणजे बघा आता आपल्या ज्या ठिकाणी ऊसाची शेती आहे आजूबाजूला किंवा बारमाही पाणस्थळ शेतं आहेत, तिथं अशी परिस्थिती असतेच कुठेतरी की एखाद्या ठिकाणी लवण असतं आणि सारखंच त्या ठिकाणी पाणी साठत राहत असतं. त्या ठिकाणी जर सोयाबीन असेल तर नक्कीच त्या ठिकाणी सुरुवातीला पहिलं पॉकेट तयार झालेलं दिसेल आणि तिथून नंतर तो प्रसार त्या शेतामध्ये, शेजारच्या शेतामध्ये, त्या परिसरामध्ये होत राहतो. आता हा जो पिवळा रंग आहे, हा पिवळा रंग जसा मोझॅक रोग असतो हळदीसारखा पिवळा तसा नसतो. चिखल कसा असतो साधारणतः तिथं चिखल मारल्यासारखं असं दिसतं, मातकट रंग असा असतो, पण पानं पिवळी पडायला लागतात. आधी हा रोग जो आहे तो जी तळातली पानं आहेत, जमिनीलगत असणारी, त्याच्यावर हा तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव सुरू होतो. म्हणून ह्या फोटोमध्ये बघा, आधी खालची जी पानं आहेत ती पिवळी पडलेली आहेत, हळूहळू हळूहळू हा प्रकार वाढत जातो आणि वर शेंड्याकडे रोग सरकत जातो. ही पानं जर खालच्या बाजूने बारकाईनं पाहिली, उलटी करून जर पाहिली तर हा त्याच्या खालचा जो फोटो आहे हे असा प्रकार दिसतो. याच्यामध्ये पुळ्या दिसतात मातकट रंगाच्या आणि ह्या पुळ्या सुरुवातीला मध्यशिरेच्या जवळ एकवटलेल्या असतात. जसा रोगाचा प्रादुर्भाव वाढत जाईल दिवसेंदिवस तसं तसं या पुळ्या इतर पानाच्या ठिकाणी सुद्धा वाढत जातात. पानाच्या खालच्या बाजूला या फोटोमध्ये सुद्धा डाव्या बाजूचा फोटो आहे त्यात दिसते, पानाच्या खालच्या बाजूला सुरुवात झालेली आहे आणि नंतर पानाच्या वरच्या बाजूला या पुळ्या दिसायला लागतात. पानाच्या देठावर, कोळ्या खोडावर आणि शेंगा असतील तर कधी कधी शेंगेवरही अशा प्रकारच्या पुळ्या दिसतात. ह्या पुळ्या म्हणजे काय आहेत? हे आहेत बुरशीची बीजाणू फळे आणि त्यातून बाहेर पडणारी एक तांबूस तपकिरी किंवा मातकट रंगाची पावडर असते. कधी जास्त प्रमाणात जर रोग असेल तर त्याला स्पर्श केला तर बोटालाही पावडर आपल्याला लागते. हे बुरशीचे बीजाणू आहेत आणि हीच अवस्था जास्त घातक आहे. याच्यामुळेच रोग प्रसार होतो, याच्यामुळेच पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. नुकसान काय होतं? तर नुकसान असं होतं की पानं लवकर गळतात. रोगाची बाधा झाली की साधारणतः 12 ते 15 दिवसामध्ये आपल्याला पानाच्या खालच्या बाजूला अशा प्रकारच्या पुळ्या दिसायला सुरुवात होतात आणि तिथून एक 15 दिवसामध्ये झाडावरचं ते पान पूर्ण गळून गेलेलं असतं. म्हणजे तांबेरा रोगाचा एकदा प्रादुर्भाव सुरू झाला की 15-20 दिवसामध्ये असं दिसतंय की भरभर भरभर पानं पिवळी पडून गळून पडायला लागलेली आहेत आणि ही पानं लवकर गळतात म्हणून या रोगामुळे जास्त नुकसान होतं. कारण का, या अवस्थेमध्ये जवळजवळ शेंगा भरण्याची क्रिया सुरू असते आणि शेंगा जर भरायच्या असतील तर त्या झाडाला पुरेशा प्रमाणात हिरवी कार्यक्षम पानं पाहिजेत, तर त्या पानांमध्ये अन्न तयार होईल आणि चांगल्या प्रकारे शेंगा भरल्या जातील. मात्र असं नाही झालं तर काय होईल, जे काय तयार होणारं आतलं बिया आहे ते बारीक राहील, सुरकुतलेलं, रोगट, वजनानं हलकं आणि याचा एकंदरीत परिणाम हे त्या पिकाचं उत्पादन घटण्यामध्ये होतो. मग आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं 80% सुद्धा नुकसान होतं. कधी नुकसान होतं? तांबेरा रोग जर लवकर अवस्थेत आला, म्हणजे आता आपली पेरणी साधारणतः जून महिन्यामध्ये होत असते आणि तांबेरा रोगाचं आगमन जर जुलै महिन्यातच झालं तर तांबेरा रोगाला खूप जास्त कालावधी मिळतो आणि त्यावेळेला नुकसानीचं प्रमाणही हे खूप वाढतं. ही पहिली बाब. दुसरी बाब की आपण पेरणी उशिरा केलेली आहे. कधी कधी जुलै महिन्यामध्ये सुद्धा पेरण्या होतात. असं पीक तांबेरा रोग जरी नियमित वेळेवर आला तरी सुद्धा जास्त काळ बळी पडतं. मग नियमित आगमन कधी असतं? साधारणतः ऑगस्ट महिन्याच्या 15 तारखेच्या दरम्यान तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव महाराष्ट्रामध्ये दिसायला सुरुवात होते. मग कधी कधी सप्टेंबरमध्ये आढळलेला आहे. आता मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये प्रादुर्भाव आढळला, पण साधारणपणे 1 ते 15 ऑगस्ट हा तांबेरा आगमनाचा कालावधी आहे असं गेले 2006 पासून मी निरीक्षण नोंदवतोय. त्यामुळं 15 ऑगस्टच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये तांबेरा प्रवेश करणार असं ग्राह्य धरून आपण पुढचं नियोजन करणं हे जास्त फायदेशीर ठरतं. तिसरी बाब, तांबेरा रोगासाठी पोषक परिस्थिती कशी आहे याच्यावरही त्याचा प्रसार किती होणार आणि त्याची तीव्रता किती असेल हे अवलंबून असतं. मग याच्यासाठी उपयुक्त परिस्थिती कुठली आहे? तर पहिलं म्हणजे रिमझिम पडणारा पाऊस, ज्याच्यामुळं किमान 6 तासापर्यंत पानं ओली राहतात. आता ह्या आठवड्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे, पण मागच्या आठवड्याचा जर आपण आढावा घेतला किंवा तिथून मागच्या एक 20-22 दिवसाचा, तर कंटिन्यू पाऊस सुरू होता, एकसारखा पाऊस होता आणि 6 तास ओलावा काय अखंड 24-24 तास पानं ओली राहत होती आणि अशी परिस्थिती तांबेरा रोगाला जास्त मानवते. त्यातच पुन्हा थोडीशी उघडीप मिळाली, 20 ते 28 डिग्री या दरम्यान तापमान जर हवेचं तापमान असेल तर पटकन हे बीजाणू रुजतात, त्या ठिकाणी लागण होते. आता 20 ते 28 डिग्री या दरम्यान तर तापमान आहेच. रात्री आता जरी बघितलं तर दव पडतं, ओलावा किंवा एखादा बारीक पाऊस पडून जातो आणि 6 तास ओलावा निर्माण होईल अशी परिस्थिती आहे. ढगाळ हवामान आहे. या मागच्या 15-20 दिवसात आणि सध्या सुद्धा तांबेरा रोग यावा आणि आला तर त्याचा प्रसार व्हावा अशा प्रकारची परिस्थिती आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणून तांबेरा रोगाचं जे नुकसान आहे ते अगदी 40% पासून 80% पर्यंत होऊ शकतं. ह्यातले आता कुठल्या पिकाला किती रोगास अनुकूल परिस्थिती मिळू शकते त्याच्यावर हे प्रमाण अवलंबून आहे. पण 2021चा विचार केला तर अगदी 20 जुलैलाच त्यावेळेला तांबेरा रोगाचं आगमन झालं, जे 15 ऑगस्टला व्हायला पाहिजे होतं. म्हणजे 25 दिवस आधी तांबेरा रोग त्यावेळेला आला आणि त्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. माझ्याकडे जे प्रायोगिक प्लॉट आहे त्याच्यामध्ये 80%च्या वर नुकसान झालेलं दिसून आलं. आता जर प्रतिकारक्षम जाती नसतील आणि योग्य उपाययोजना केल्या नसतील तर त्या त्या शेतकऱ्यांचं सुद्धा ह्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. म्हणून हा रोग अतिशय महत्वाचा असा रोग आहे. मग महाराष्ट्रातील तांबेरा बाधित प्रदेश कुठला आहे तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा हे दोन मोठे विभाग तांबेरा रोगाला नियमितपणे बळी पडतात असं आपल्याला दिसून आलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात दक्षिणेला असणारा आपला कोल्हापूर जिल्हा, त्याला लागून असणारा सांगली, सातारा, पुणे आणि सोलापूर जिल्ह्याचा सुद्धा काही भाग की जो धाराशिवला लागून आहे. मराठवाड्यामध्ये धाराशिव, उस्मानाबाद, हे नांदेड, लातूर, बीड, आता इथं उस्मानाबाद चुकून पडले, त्या ठिकाणी लातूर पाहिजे, लातूर, बीड ह्या जिल्ह्यांमध्ये तांबेरा रोगानं प्रत्येक वर्षी शेतकरी बांधवांचं मोठं नुकसान होतंय आणि हे नुकसान ह्या भागातल्या शेतकऱ्यांनी टाळणं हे फार गरजेचं असते. आता ही 2019 मधली परिस्थिती पहा की तांबेरा रोग आल्यानंतर 15 ते 20 दिवसामध्ये जवळजवळ 100% पानं याची निघून गेलेली आहेत. पीक ज्या वेळेला पानं गळून गेली त्यावेळेला अजून पक्वतेच्या अवस्थेत होतं, दाणे भरण्याच्या अवस्थेत होतं, त्यामुळं शेंगा सुद्धा याच्या जर बारकाईने बघितल्या तर अतिशय पोचट बारीक बी असणाऱ्या अशा तयार झालेल्या आहेत. अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर तांबेरा रोगामुळे मोठं नुकसान होत आहे. हे 2021 मध्ये घेतलेला फोटो आहे, प्रायोगिक प्लॉट मधला आहे. तर बघा पूर्ण पीक जे आहे ते पूर्ण पीक जे आहे ते पूर्ण बाधित आहे. हे JS 335 व्हरायटीचा हा फोटो आहे आणि 100% प्रादुर्भाव झालेला असल्यामुळे पानाचा पूर्ण रंग बदलून गेलेला आहे आणि इथून पुढच्या 4च दिवसामध्ये पूर्ण पानं त्याची झडून गेलेली आहेत. ही अशी अवस्था त्यानंतर दिसून येते. इथं जर बघितलं तर हे पानाचे देठ हिरवे आहेत, खोडं हिरवे आहेत, शेंगा हिरव्या आहेत, अजून अपूर्ण भरलेल्या आहेत. तर ह्या अवस्थेत फार मोठं नुकसान रोगाचं हे होतच होतं. म्हणून बघा आम्ही काही प्रयोग घेतले की आता जो तुम्ही आधीचा फोटो पाहिला हा फोटो, त्याच्याच शेजारच्या पिकाचा हा फोटो आहे. आता इथं काही प्लॉट तुम्हाला हिरवागार दिसेल आणि निम्म्यापासून जो इकडचा आहे तो पूर्ण तांबेरा बाधित आहे किंवा काही ठिकाणी पानगळ सुद्धा मोठी झालेली आहे. हा हे एकाच दिवशी पेरलेले प्लॉट आहेत. एकामध्ये आपण व्यवस्थित बुरशीनाशकाची फवारणी घेतलेली आहे आणि इकडं आपण बुरशीनाशकाची फवारणी ही घेतलेली नाही. तर योग्य नियोजन केलं तर व्यवस्थितपणे तांबेरा रोगाचं नियंत्रण करणं शक्य आहे, हे दाखवण्यासाठी हा मी फोटो तुम्हाला दाखवलेला आहे. हा बघा, ही खरीप 2022 ची परिस्थिती, 18 ऑगस्ट 2022 ला सुद्धा तांबेरा हा शिरोळ तालुक्यात काढलेला फोटो आहे. आणि अशी परिस्थिती बघा, पाणी साठून राहिलेलं आहे भरपूर आणि आर्द्रता आहे. हे ऊसाकडचा प्लॉट आहे. ह्या परिस्थितीत पटकन तांबेरा येतो आणि प्रसारित होतो. ही 9305 ही व्हरायटी आहे. काही ठिकाणी तर पानं थोडी सुद्धा शिल्लक राहिलेली नाहीत अशी परिस्थिती आहे. तर अशा परिस्थितीत 80-90% नुकसान हे ठरलेलं आहे. मग याच्यासाठी एकात्मिक पद्धतीनं रोगाचं नियोजन करण्यासाठी आपण काही बाबी विचारात घेतल्या पाहिजेत. उन्हाळ्यात खोल नांगरट केली पाहिजे, ज्याच्यामुळं जमिनीचा पोत चांगला राहील, जमिनीत जास्त काळ पाणी साठून राहणार नाही, म्हणजे निचरा थोडासा सुधारेल. पेरणीची योग्य वेळ साधली पाहिजे, अति लवकर नको, अति उशिरा नको. त्यामुळे जून महिन्यात शक्यतो पेरणी करावी, म्हणजे अशा पेरणीचं जे पीक आहे हे तांबेरा रोगाला कमीत कमी प्रमाणात बळी पडेल. ज्या ठिकाणी 2 किंवा 3 फवारण्या घ्यायच्या आहेत ते एकाच फवारणीमध्ये ते नियंत्रणात राहू शकेल. त्यानंतर प्रतिकारक्षम जाती फुले संगम, अग्रणी, किमिया, दुर्वा ह्या तांबेरा प्रतिकारक्षम जाती आहेत. पेरणीसाठी योग्य बीज दर असावा, योग्य अंतर राखलेलं असावं, जेणेकरून जास्त दाटी होणार नाही याची काळजी घ्यावी. जास्त दाटी झाली तर आर्द्रता ही त्या ठिकाणी वाढते आणि आर्द्रता असेल तर तांबेरा रोग हा पटकन पिकावर हल्ला करतो.
तण नियंत्रण, पुन्हा दाटी आणि आर्द्रतेचाच मुद्दा त्या ठिकाणी येतो. नत्रखताचा जर जास्त वापर असेल तर त्या ठिकाणची एकंदर झाडाची प्रतिकार क्षमता ही थोडीशी घटलेली असते, झाडाची शाकीय वाढ खूप जास्त होते आणि तांबेरा रोगास पोषक बनतं. पाण्याचा निचरा, पुन्हा त्या ठिकाणी ह्युमिडिटीचा मुद्दा लागू होतो. आणि दुसरी बाब महत्वाची म्हणजे बिगर हंगामी लागवड करू नये. सोयाबीनची बिगर हंगामी लागवड का करू नये? कारण या बुरशीला जिवंत राहण्यासाठी वर्षभर सोयाबीन पिकाची आवश्यकता असते. जर वर्षभर त्याला खाद्य मिळालं नाही, एखाद्या ठिकाणी आर्द्रता कुठं नैसर्गिकरित्या जर राहत असेल, जशी तांबेरा पिकाला रोगाला आवश्यक परिस्थितीचा आपण विचार केला तशी परिस्थिती, तर त्या ठिकाणी तो रोग जगू शकतो आणि पिकाच्या सुरुवातीपासूनच पुन्हा तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव हा होऊ शकतो. जो 15 ऑगस्टला येणं अपेक्षित आहे तो कदाचित 15 जुलैला येईल आणि तसं झालं तर खूप मोठं नुकसान होतं. जरी हे पीक एक उत्तम प्रकारचं आंतरपीक म्हणून योग्य असलं तरी सुद्धा तांबेरा रोगाच्या दृष्टीनं, अगदी सोयाबीन मोझॅक या रोगाच्या दृष्टीनं रब्बी आणि उन्हाळी हंगामात या पिकाची लागवड करू नये अशी शेतकरी बांधवांना मी विशेष विनंती करतो. कारण 2019, 20, 21, 22 मध्ये दर वाढल्यामुळं ही या प्रकारे शेतकरी बांधवांनी लागवड केली होती आणि मोझॅकचा, तांबेऱ्याचा प्रादुर्भाव आपल्याला या काळामध्ये खूप जास्त प्रमाणात दिसून आला, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. म्हणून बिगर हंगामी लागवड करणं टाळलं पाहिजे. आता राहतो उपाय रासायनिक उपाय. रासायनिक ज्यासाठी तांबेरा रोगासाठी कुठलाही जैविक उपाय आज तरी उपलब्ध नाही. जो आहे तो केवळ आपल्याकडे रासायनिक उपाय आहे. त्याच्यामध्ये तांबेरा रोग जर आपल्या भागामध्ये कुठेतरी आलेला आहे अशी परिस्थिती असेल, अगदी 15-20 किलोमीटरच्या परिसरामध्ये, तर पटकन मॅन्कोझेब 75% WP 2 gram प्रति लिटर पाण्यात घेऊन फवारावं. ही प्रतिबंधात्मक फवारणी अत्यंत उपयुक्त आहे. अगदी 15 ते 20 दिवसापर्यंत आपल्या पिकाचं संरक्षण मॅन्कोझेबमुळे तांबेरा रोगासाठी होऊ शकतं किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड 3 ग्रॅम प्रति लिटर ही फवारणी घ्यावी, एकतर मॅन्कोझेब किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड. याच्यामध्ये याच काळात पानावरील ठिपके, करपा हे रोग सुद्धा पिकावर येत असतात आणि ह्या जर फवारण्या झाल्या तर त्या रोगांचा सुद्धा आपोआप अटकाव होतो. आता इथून पुढची जी औषधं आहेत ही आंतरप्रवाही स्वरूपाची आहे. जर आपल्या पिकामध्ये कुठंतरी एखादं पॉकेट तयार झालेलं आहे किंवा साधारण लागण रोगाची झालेली आहे असं दिसलं तर हेक्झाकोनाझोल 5% AC 1 milli किंवा पिकॉक्सिस्ट्रोबिन 22.52% SC 1 milli किंवा प्रोपिकोनाझोल 25% AC 1 milli यापैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाची फवारणी योग्य वेळेतच घ्यावी. एकदा का पानं सगळी पिवळी पडली आणि पुन्हा कुठलंही बुरशीनाशक आपण फवारलं तर या रोगाचं नियंत्रण होत नाही, बुरशीनाशक फवारून सुद्धा फायदा होत नाही. त्यामुळं तांबेरा रोग येतोय म्हटल्याबरोबर ताबडतोब फवारणी होणं आवश्यक आहे. जर तसं शक्य नसेल तर मॅन्कोझेब किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईडची फवारणी ढोबळमानानं 55 ते 60व्या दिवशी शेतकरी बांधवांनी घ्यावी, जेणेकरून त्याच काळामध्ये तांबेरा रोग येण्याची शक्यता असते आणि त्या रोगाला काही प्रमाणात अटकाव बसेल. आता हे तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव हा मी सांगितलं कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, धाराशिव, त्यानंतर लातूर, नांदेडचा काही भाग आणि बीडचा काही भाग हा या ठिकाणी या रोगाची बाधा होत असते. तर या शेतकरी बांधवांनी 55 ते 60 दिवसाचं पीक असताना मॅन्कोझेब किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईडची एक फवारणी द्यावी. तांबेऱ्यासोबत इतरही काही पानावर येणारे रोग आहेत त्याला अटकाव बसेल. अजून तरी महाराष्ट्रामध्ये कुठं तांबेरा दिसतोय असं माझ्या पाहण्यात नाही, पण ह्या 2-4 दिवसामध्ये निश्चितपणे तो दिसेल अशी हवामानाची परिस्थिती तरी अनुकूल दिसते. बघू आपण पुढे याच्यामध्ये काय होते. प्रोपिकोनाझोल फवारताना शेतकरी बांधवांनी काळजी घ्यायची आहे. 60 दिवसाच्या पुढचं जर पीक असेल तर प्रोपिकोनाझोल फवारल्यानंतर पानं जास्त काळ हिरवी राहतात, पानं गळत नाहीत आणि नंतर मळणीमध्ये अडचणी निर्माण होतात. म्हणून त्याच्या आधी जर पीक असेल तर हेक्झाकोनाझोल किंवा पिकॉक्सिस्ट्रॉबिन यापैकी एका बुरशीनाशकाची फवारणी करायला हरकत नाही. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघा सुरुवातीपासून पाहिलं की तांबेरा रोगाची लक्षणे कशी असतात. या अशा प्रकारच्या पुळ्या वाढत जातात, नंतर हळूहळू पानं करपतात, पानं गळून जातात, ही अशी परिस्थिती दिसते. पानं गळाल्यामुळं शेंगा भरत नाहीत, फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. जर अशी परिस्थिती असेल, पावसाचं पाणी निघतच नाही, तर ते शेत तांबेरा रोगाला जास्त प्रमाणात बळी पडणार आहे हे निश्चित. प्रतिकारक्षम जातीची लागवड करावी, जास्त उशिरा पेरणी करू नये, नत्रखताचा मर्यादित वापर, पाण्याचा निचरा कसा होईल हे पाहिलं पाहिजे, बिगर हंगामी लागवड टाळली पाहिजे आणि एकतर मॅन्कोझिप किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड याची प्रतिबंधात्मक फवारणी, हेक्झाकोनाझोल, पिकॉक्सिस्ट्रोबिन किंवा प्रोपिकोनाझोल याची निवारणात्मक म्हणजे रोग आल्यानंतर किंवा दिसल्यानंतर ताबडतोब फवारणी करून आपलं पीक तांबेरा रोगापासून निश्चितपणे आपण वाचवू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा माहितीसाठी. तर शेतकरी बांधवांनो, सरांनी आपल्याला सविस्तर असं मार्गदर्शन केलंच आहे. 15 ऑगस्ट पासून साधारणतः या रोगाची येण्यास सुरुवात होते. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, prevention is better than cure. काळजी करत बसण्यापेक्षा आधी उपाययोजना केलेलं कधीही चांगलं. सरांनी ज्या प्रकारे आपल्याला उपाययोजना सांगितल्या त्यामध्ये रासायनिक मॅन्कोझेब 75% WP याची फवारणी असेल किंवा खोल नांगरट किंवा आंतर पिकामधील अंतर या छोट्या छोट्या गोष्टींची जर आपण काळजी घेतली तर नक्कीच या रोगाचा आपण सामना चांगल्या प्रकारे करू शकू. तुर्तास आजच्या आपल्या वेबिनार मालिकेमध्ये वेळ होती येथेच थांबण्याची, पण पुन्हा एकदा शास्त्रशुद्ध पद्धतीनं आणि पुराव्यांसह सोबत ठेवून सरांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी पुन्हा एकदा सचिन महाजन सरांचे आभार मानते आणि आजचा हा आपला वेबिनार इथेच संपतोय असं सांगते.
धन्यवाद.